मानतो आणि तालुक्यामधूनही आलेल्या सर्व प्रमुख कार्यकर्त्यांचं मनापासून आभार मानतो. विधानसभा निवडणूक झाल्यानंतर हे आकडे आपल्या सर्वांना चकित करणारे होते आणि त्याचा दाळ मी Mumbai हून माळशिरसच्या दिशेने येत होतो आणि आपले निवडणूक मतमोजणी प्रतिनिधी जे होते ते बॉम्ब लावल्यासारखा उडत होते. पहिली फेरी झाली, दुसरी फेरी झाली, काहीतरी गडबड झाली असेल, परंतु तिसऱ्या फेरीनंतर मात्र सगळ्यांनी बहिष्कार टाकले. त्या ठिकाणी अर्जुनदादा मोहिते पाटील आतमध्ये होते. मला फोन आला, चेअरमन हे थांबवा, असं होऊ शकत नाही, हे भयानक झाले, काय झाले समजत नाही. एकही माणूस आपला मत मोजायला त्या ठिकाणी तयार नाही. आणि मी सुद्धा चक्रावून गेलो की पश्चिम भागामधून मी दोन दोन हजारांना प्रत्येक फेरीला रिवर्स चाललोय आणि असं घडू शकतं का? अर्जुन दादांनी निवडणूक निर्णय अधिकाऱ्याला ताबडतोब या मत पहिल्या दोन फेरीचे पिपेट व्हीव्हीपॅट मागवा अशा पद्धतीचा अर्ज दिला. परंतु त्या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी शेवटी मोजलं जातं व्हीव्हीपॅट, आता मध्ये निवडणूक मतमोजणी प्रक्रिया थांबवता येणार नाही. आणि मग सगळ्या तालुक्यामधून घराघरामधून जे लोक मला दहा पंधरा हजार लोक येऊन भेटले असतील, ह्या सगळ्यांचा आक्रोश हाच आहे की आम्ही मतदान दिलं आणि ते गेलं कुठं? आणि मग याला मार्ग काय? तर हे मारकडवाडी गाव, हे गाव सलग तीन दिवस येत होतं साहेब. आणि ह्या गावाचं म्हणणं होतं की आम्हाला अन्न पाणी गोड लागत नाही, आम्हाला आजूबाजूच्या गावामध्ये तोंड दाखवाय जागा राहिली नाही. त्याला कारण असं होतं की दोन हजार एकोणीसची निवडणुकीमध्ये या तालुक्यामध्ये सर्वात जास्त मताधिक्य ज्या गावानं टक्केवारीमध्ये दिलं, एक हजार त्रेचाळीस एवढ्या मताचे लीड दिलेलं, त्यावेळेला मोहिते पाटील आम्ही सोबत नव्हतो. आणि मग असं असताना की या पद्धतीची मतमोजणी झाली कशी? म्हणून मी ज्या वेळेला साहेब या लोकांनी हा निर्णय घेतला की म्हणले आम्हाला काय मार्ग दाखवू शकाल तुम्ही, आमचा आम्ही पत्रिका छापतो, आमचा आम्ही ती हे करतो. आणि मग त्यांनी बऱ्याचशा मीडियाच्या लोकांनी बोलवलं की तुम्ही हे दाखवा, हे छोट्या छोट्या यूट्यूबवाले तालुक्यातले की तुम्ही छोट्या छोट्या लोकांनी हे दाखवा.
आणि तुम्ही लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे, तुम्ही लोकांनी याचं ऑब्झर्वेशन करा, निवडणूक निर्णय अधिकारी व्हा, आम्ही त्या ठिकाणी मतदान घेतो. आणि ज्या वेळेला साहेब यांनी तारीख डिक्लेअर केली, या ठिकाणी बोर्ड असे लावले होते, आता काढले, की तुमच्या आई वडिलाला स्मरून, परमेश्वराला स्मरून तुम्ही इथं मत देताना तुम्ही ज्याला मत दिलंय त्यालाच द्यायचं. बाराच्या बारा उमेदवारांनी या ठिकाणी हजर राहावं. गावातल्या लोकांनी, भागवत मार्कडांनी सगळ्यांना फोन केले आणि मग या ठिकाणी निवडणुकीची प्रोसेस सुरू झाली. आदल्या दिवशी मला रात्री फोन आला की या ठिकाणी पोलिसांनी मंडप काढायला सांगितलेला आहे, इथलं सगळं साहित्य गुंडाळून न्यायला सांगितलेलं आहे. मीडियाचे लोक होते, परंतु मी काही काढू दिलं नाही साहेब. रात्रभर मी येऊन या ठिकाणी चटईवर झोपलो होतो, अख्खं गाव झोपलं होतं, एक हजार लोक या ठिकाणी या चटईवरती झोपलेले होते. कुणी या गावातलं घरी जेवायला गेलं नाही, सगळ्याच्या घरनं दोन दोन भाकरी आणून तालुक्यातले जे कार्यकर्ते येत होते ह्या सगळ्या कार्यकर्त्यांना जेवणाची व्यवस्था सुद्धा गावानी पिठलं भाकर मटकी काय जे असेल ते या ठिकाणी केलेली होती. आणि मग या घटनेनंतर याचा उद्रेक झाला, सगळ्या मीडियामध्ये गेलं, मीडियाचे अनेक प्रतिनिधी आले, त्या ठिकाणी झटापट झाली. मी स्वतः साहेब उपस्थित होतो. सी आर पी एफच्या तीन तुकड्या आणि ऐंशी पोलीस. बरं, असं काय घडलं होतं की त्या ठिकाणी हे गाव माउथ पोलिंग त्यांना पाहिजे होतं, असं त्यांनी होऊ दिलं नाही. ह्या बातम्या आपल्यापर्यंत गेल्या, सगळ्यांपर्यंत गेल्या. मग या ठिकाणी अनेक लोक, राहुल गांधींनी काही लोकांना पाठवलं. मी या ठिकाणची माती घेऊन सहा डिसेंबरला चैत्यभूमीवरती गेलो आणि त्या ठिकाणी बाबासाहेबांच्या पायावरती ही माती अर्पण केली. ही तुमची लढाऊ माती, ही तुमचं जे परिवर्तन क्रांतीचं हे स्वप्न आहे, त्या ठिकाणी बाबासाहेबांच्या ज्यांनी संविधानाचं रक्षण केलं, लोकशाहीचं रक्षण केलं, आणि तिथून मी पाच मेणबत्त्या घेऊन आलोय स्फूर्तिस्थान की हा अंधकार आपल्याला घालवायचा आहे. या ठिकाणी या मेणबत्त्या पवार साहेबांच्या हस्तानं हातानं हा अंधकार दूर करायचा आहे आणि प्रकाशमान करायचा आहे. आणि त्यासाठी साहेब मी काल त्या ठिकाणी शपथ घेण्यासाठी गेलो होतो, परंतु माझ्या शपथेपेक्षा, माझ्या आमदारकीपेक्षा हा मारकडवाडीचा लढा महत्त्वाचा आहे.
अनेक लोक बळी गेले असतील, अनेक लोकांचं लोकशाहीमध्ये नुकसान झाले असेल, पण मी संघर्षामधला माणूस आहे. माझी आमदारकी या लोकशाही पुढं फार मोठी गोष्ट आहे असं नाही. आणि म्हणून मी त्या ठिकाणी निवडणूक आयोगाला सांगितलं, काही लोक माझ्या विरोधातली डिबेटमध्ये आले होते त्यांनाही सांगितलं की एका पोटनिवडणुकीची ट्रायल करून बघा. आणि हे काय मीडियामध्ये सांगण्यासाठी साहेब नाही, मी खरोखरचा राजीनामा देतोय, कारण ह्या ठिकाणची जी परिस्थिती आहे ही लोकांना मान्यच नाही. का कुणाला मान्य आहे? हात वर करून सांगा की असं मतदान होऊ शकतं आपल्या तालुक्यामध्ये? मारकडवाडीकर सांगा, तुमच्या गावामध्ये हे मतदान होऊ शकतं? मग तुम्ही चौदाशे लोकांनी जे मला मतदान दिलेलं आहे, चौदाशे लोकांनी तुम्ही अफिडेव्हिट घालणार का? अफिडेव्हिट करून देणार का? मी निवडणूक आयोगाकडे असा अर्ज करणार आहे की सगळ्या तालुक्यातल्या ग्रामसभेचे ठराव तर माझ्याकडे आलेलेच आहेत, मी साहेबांना एक ठराव आता दाखवलेला आहे. मारकडवाडीमधल्या चौदाशे ज्याही लोकांनी मला मतदान केलंय तेवढ्याच साहेब मला त्या ठिकाणी आठशे मतदान दाखवलेलं आहे, त्याला हजार मतदान दाखवलेलं आहे, गावानं मतदान त्याला पाचशे केलेलं आहे, नाही असं नाही, परंतु ज्या चौदाशे लोकांनी मला मतदान केलं ते तुम्ही अफिडेव्हिट करणार आहे का? सगळं गाव हात वर करून सांगा. तर मी निवडणूक आयोगाकडं जे